सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे की 2500 रुपये इथं आलेले आहेत. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे काम करा, लगेच पैसे इथं येणार आहेत. तर आता कोणतं काम करायचं आहे, यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ आणि दिव्यांगांचे जे काही पैसे खात्यामध्ये इथे येत आहे, किती येत आहे 2500 रुपये. तर आता काही जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला 1500 रुपये आलेले आहे, काही जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे आले नसेल. ज्यांना कोणाला पैसे आले नसतील तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही 2500 रुपये जे काही जमा होत आहे, तर आता कोणत्या जिल्ह्यात येत आहे, कोणाला मिळत आहे, तर आता ज्यांनी KYC पूर्ण केलेली आहेत, ज्यांचं बँक पासबुक आधारशी लिंक आहे, बँक खातं ॲक्टिव्ह आहे, कागदपत्र कोणताही पेंडिंग नाही, तर अचानकच जे काही तपासणी सुरू असताना बरेच जणांचे पैसे इथं थांबलेले आहेत. तर काही जणांना इथं 1500 रुपये, काही जणांना इथं 2000, काही जणांना इथं 3000, जे की योजनेनुसार इथं पैसे इथं खात्यामध्ये. यामध्ये पैसे न येण्याची मुख्य कारणे, तर आता कोणकोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे आले नसतील ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम तुमचे KYC नसेल, बरेच शेतकरी त्याचप्रमाणे जे की यामध्ये पात्र असलेले लाभार्थी आहेत तर त्यांची KYC तर राहत नाही, म्हणजे त्यांनी खातं काढलं तेव्हापासून त्या खात्यामध्ये व्यवहार करत नाही, त्यांची KYC नसते, त्यामुळे त्यांना पैसे आलेले नसेल. बँक खाते इथं बदललेले असेल किंवा तुमचं खाते इथं बंद पडलेलं असेल व्यवहार न केल्यामुळे. बरेच जणांचं बँक खात्या वेगळं नाव आहे, आधारवरती नाव वेगळं आहे, त्यामुळे मिसमॅच इथं झालेलं असेल. वार्षिक उत्पन्न ज्यांचं 21,000च्या वरती वार्षिक जे काही उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न जर वाढलेलं असेल तर तुमचे पैसे इथं थांबते. त्यानंतर जे आहे इथं जे काही तुमचा फॉर्म इथं दरवर्षी रिन्युअल म्हणजे तुम्हाला हयात प्रमाणपत्र इथं द्यायचं राहते तहसीलमध्ये, तर ज्यांनी कोणी दिलेलं नसेल तर अशांचे पैसे इथं रोखले जाते. त्यानंतर पैसे यावेत यासाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्याचप्रमाणे अर्ज कुठे करायचे आहे, तर तुम्ही जवळच्या तहसीलमध्ये जाऊन समाज कल्याण कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे. बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही तपासून घ्यायचे आहे. तुमचा अर्ज ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. वार्षिक उत्पन्न तुमचं बरोबर आहे की नाही 21,000च्या आत ते चेक करून घ्या. ज्यांना कोणाचा फॉर्म इथं रिन्युअल करायचा राहिलेला असेल तर अशाने फॉर्म इथं रिन्युअल करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही योजना कोणासाठी आहे, तर आता यामध्ये जे काही योजना निराधार महिला, जे काही अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, आजारग्रस्त ज्यांना मोठा आजार आहे तर ज्यांना दरमहा 1500 रुपये. तर आता जे काही GR नवीन GR इथं आलेला होता जे की ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर त्यामध्ये 1000 रुपये वाढ झालेली होती. तर आता हे 1500 आणि हे 1500 असे मिळून 2500 रुपये जे की लाभार्थ्यांना. आता यामध्ये जे आहे किती पैसे मिळत आहेत, तर काही लाभार्थ्यांना 1500, तर एका लाभार्थ्यांना 2 ते 2 2500, 2 हप्ते जर रोखलेले असेल म्हणजे त्यामध्ये 1500 1500 असे 3000 रुपये या पद्धतीने सुद्धा खात्यामध्ये इथं येत आहे. पैसे कधी येतात, तर आता हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एकाच वेळी सर्व जिल्ह्यात पैसे येत नाही, टप्प्याटप्प्याने इथं जिल्ह्यानुसार इथं वाटप सुरू केला जातो. काही जिल्ह्यांमध्ये आज काही जिल्ह्यांमध्ये उद्या. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचे असतील तर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथं लागणार आहे, बँकेचं पासबुक, वार्षिक उत्पन्नाचा दाखला 21,000, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर दिव्यांग असेल म्हणजे अपंग जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र इथं तुम्हाला लागणार आहे, त्यानंतर इथं फोटो लागणार आहे. तर हे जेवढे काही डॉक्युमेंट्स मी तुम्हाला वरती सांगितलेले आहे हे तुम्हाला अर्ज करण्यासाठी इथं लागणार आहे. तर आता यामध्ये ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, तर आता या जिल्ह्यांमध्ये काही जणांच्या खात्यामध्ये 1500, काही जणांच्या खात्यामध्ये 2500, तर काही जणांच्या खात्यामध्ये 3000पर्यंत जे काही पैसे इथं येत आहे. यामध्ये जे आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ आणि दिव्यांग जे काही पेन्शन योजना आहेत तर यांची येत आहे. त्यानंतर इथं बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, मुंबई सिटी, मुंबई उपनगर, मुंबई शहर, त्यानंतर इथे आपलं नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, तर अशा जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. यानंतर इथे सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर. तर आता तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग कोणत्या योजनेचे पैसे आले नसतील तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ, तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये लाभार्थी तर पेंडिंग आहे, काही जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे, काही जणांचे अप्रूव्हल आहे. तर अशाने घाबरण्याचं काही कारण नाही. पैसे का मिळत नाहीत तर ते आपण त्याची कारणे जाणून घेऊया. तर हे कारणं जर तुम्ही दुरुस्त केले तर तुम्हाला पैसे तर येणार आहे. तर यामध्ये आधार कार्डची जी की KYC आहे यामध्ये तुम्हाला KYC पूर्ण आहे की नाही चेक करून घ्या. बँक खातं आधारशी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बँक खातं आधारशी जोडलेलं आहे की नाही चेक करून घ्या. तुमचं आधार कार्ड अपडेट आहे की नाही ते चेक करून घ्या. खातं तुमचं बंद तर नाही, तुमचा अर्ज केलेला रिन्युअल आहे की नाही ते चेक करा. बरेच वेळा जे काही हयात दाखले मागितले जाते की हा व्यक्ती जो आहे जीवित आहे की नाही, तो हयात दाखला तुम्हाला तहसील किंवा समाज कल्याण विभागामध्ये द्यायला लागते. तर तुम्हाला तो जर दिलेला नसेल तर तुमचे पैसे तर थांबलेले असेल. वार्षिक उत्पन्नाचा जो काही दाखला आहे ते 21,000च्या वरती तुमचं वार्षिक उत्पन्न उलाढाल होत आहे, 1.5 लाखाच्या वर, 2 लाखाच्या वर, तर अशांचे पैसे तर थांबून आहे. आधारमध्ये बँक पासबुकमध्ये मिसमॅच आहे, स्पेलिंग मिस्टेक आहे, त्यानंतर नावामध्ये बदल आहेत, तर अशांमुळे पैसे तर थांबले जाते. ॲक्टिव्ह आहे, होल्डिंग आहे, रिजेक्ट झालेलं आहे, तर अशांनी जे की समाज कल्याण विभागाशी संपर्क साधायचा आहे. तर तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जा किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. समाज कल्याण कार्यालयामध्ये आधार अपडेट ठेवा, वार्षिक उत्पन्न फॉर्म रिन्युअल करून घ्यायचं आहे.
तर आता यामध्ये जे काही पैसे यावेत यासाठी अचूक 5 जे काही स्टेप तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्व म्हणजे तहसील समाज कल्याण ऑफिसमध्ये भेट द्यायची आहे. तुमचा अर्जाचा स्टेटस चेक करून घ्या की ॲक्टिव्ह आहे की नाही. बँक खाते आधारशी DBT link आहे की नाही, काय DBT link आहे की नाही चेक करून घ्या. फॉर्म वार्षिक उत्पन्न रिन्युअल आहे की नाही चेक करून घ्या. बँक खाते चालू आहे की नाही चेक करून घ्या. श्रावणबाळ पैसे येत आहेत तर आता तुमची KYC आहे का, बरोबर आहे की नाही, DBT form renewal आहे की नाही ते चेक करून घ्या. टप्प्याटप्प्याने श्रावणबाळांचे पैसे तर खात्यामध्ये इथं येणार आहे. यानंतर इथे दिव्यांग जे की अपंग योजना, तर यामध्ये पैसे येत आहे, DBT active आहे की नाही व्हेरिफिकेशन चेक करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे टप्प्याटप्प्याने येत आहेत, तर एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये येणार नाही, तरी तर टाईम लागू शकतो. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, तर आता अनेक लाभार्थ्यांचे पैसे तर थांबलेले आहेत, तर तुम्ही तुमचा फॉर्म रिन्युअल करून घ्यायचा आहे. ज्यांची कोणाची KYC राहिलेली असेल तर KYC करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या, तुमचा आधार अपडेट करून घ्या. हयातचा दाखला तुम्हाला नेऊन द्यायचा ते नेऊन द्या. DBT reject आहे की नाही ते चेक करून घ्या. तर श्रावणबाळ दिव्यांग पैसे इथं तिन्ही योजनेचे येत आहे. तर काही लाभार्थ्यांना 1500, 2500, 3000पर्यंत जे काही भरपाई इथं येत आहे. तर आता लगेच तुम्ही चेक करा खाते तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर.